स्वागत. पाचोरा तालुक्यातील Satgaon डोंगरी या ठिकाणी महसूल विभागामार्फत छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबिर आयोजित करण्यात आले होते. म्हणजेच सेवा पंधरवाडा Satgaon या ठिकाणी पूरग्रस्त कुटुंबांच्या शिधापत्रिका पुराच्या पाण्यात वाहून गेल्या आहेत. अशा तसेच ज्या कुटुंबांना धान्याचा लाभ मिळत नाही अशा पात्र कुटुंबांना लाभ देण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबिर अंतर्गत महसूल पंधरवाड्याच्या निमित्ताने पुरवठा शाखा यांच्या वतीने शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. ज्यांच्या शिधापत्रिका होऊन गेल्या अशा लोकांना आधार कार्डच्या आधारे त्यांचे शिधापत्रिका क्रमांक शोधून त्यांना पुरवणी तसेच धान्याचा लाभ मिळवून देणे, अशा कुटुंबाची निवड करून त्यांना लाभ देण्यात यावे असे शिबिराचे उद्दिष्ट होते. शिबिरासाठी तहसीलदार विजय बनसोडे, पुरवठा निरीक्षक राहुल पवार, लिपिक सोमनाथ मिस्त्री, साहेबराव पाटील, तलाठी Satgaon उमेश पाटील, शुभम सपकाळे, धान्य दुकानदार शंकर पवार, विकास पाटील, अमोल धबाडे तसेच Satgaon येथील युवराज पाटील, सतीश पाटील इत्यादींचे सहकार्य लाभले.